नमस्कार लाडक्या बहिणीनो, अनेक लाडक्या बहिणी आहेत ज्या लाडक्या बहिणीला पैसे आले नाही. नेमके पैसे न येण्याचे 7 एकूण कारण आहे. कुठले? एकूण 7 कारणामुळे लाडक्या बहिणीला पैसे आले नाही. कोणकोणते 7 कारण आहेत? आता ही वेबसाईट आहे तुमची, बघा इथं हेल्पलाईन नंबर दिलेला आहे तुमचा 181 हा तुमचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. ही सगळी तुमची वेबसाईट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला दिसतंय का? ठीक आहे, इथं बघा मुखपृष्ठ दिलं, इथं योजनेची माहिती दिली, आवश्यक कागदपत्र दिले, अर्जदाराचं लॉग इन दिलेला आहे. आणि इकडे जर पाहिलं असेल तुम्ही पोर्टलवर प्राप्त झालेली एकूण संख्या दिलेली आहे. किती आतापर्यंत या ऑनलाईन वेबसाईट नुसार फॉर्म प्राप्त झालेले आहेत, तर 1 कोटी किती? 1,12,70,261 आणि <clears throat> मंजूर किती झालेले आहेत? तर 1 कोटी किती मंजूर झाले? 1 कोटी 6 लाख, 1,06,69,139 एवढे मंजूर झाले. म्हणजे साधारणतः विचार केला 1 कोटी 12 लाख 6 लाख झाले, अजून 6 लाख फॉर्म आहेत हे पेंडिंग आहेत. काय झाले? अप्रुव्हल झालेले नाहीये ऑनलाईन. आता बघूया <clears throat> कोणत्या अटी आहेत, कुठले 7 कारण आहेत ज्या 7 कारणामुळे लाडक्या महिला पैसे जमा झालेले नाहीयेत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वय वर्ष, त्यातलं नंबर 1 कारण काय? नंबर 1 कारण <clears throat> हे, आता हे कारण काय आहे? तर 21 ते 65, काय वय वर्ष 21 ते 65 ज्या महिलांचा आता 21 तर आहे, त्यापेक्षा जास्त आहे म्हणून तर तुम्ही फॉर्म भरलाय, पात्र झाला आणि तुम्हाला पैसे आलेले आहे. परंतु हे जे कारण आहे 65 वर्ष ज्या महिलेचं झालेलं आहे, संपलेलं आहे, आता त्या महिलेला पैसे येणार नाहीत. कारण या योजनेची जी काय पात्रता दिलेली आहे त्या पात्रतेमध्ये तुमचं वय वर्ष 21 पासून 65 पाहिजे. मग अनेक महिलांचं म्हणणं आहे की आमचं आता 21 वर्ष पूर्ण झालं, आम्हाला नव्याने फॉर्म भरायला संधी तर सरकारने पूर्णपणे सध्याला बंद केले नव्याने फॉर्म भरायला. ठीक आहे, चला खाली येऊया, पात्रता अपात्रता बघूया. सामान्य प्रश्न दिलाय, या सामान्य प्रश्नामध्ये बघा इकडे दिले पात्रता तुमची दिलेली आहे, पात्रता कोण कोण पात्र आहे, कुठल्या महिलांना पैसे येणार आहेत, त्या अगोदर कोणत्या महिलांना पैसे येणार नाहीत ते पाहणं गरजेचं आहे. मग अर्ज प्रक्रियेकडे आपण जाऊया. आता अपात्रता आहे, या अपात्रतामध्ये नंबर 1 ची अपात्रता बघा काय आहे, थोडं मोठं करतो याला, ठीक आहे, इकडे घेतो, दिसतंय? ओके. काय नंबर 1 ची, तर बघा ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.50 लाख म्हणजे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्यांचं अधिक आहे त्यांना पैसे येणार नाहीत. एक नंबर, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता आहे, आयकरदाता म्हणजे काय, तो इन्कम टॅक्स भरतोय, काय भरतोय? इन्कम टॅक्स भरतोय, त्याला सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाही. हे 7 कारणापैकी दुसरे 2 कारण चालेल. आता बघा त्यानंतर तिसरं कारण बघा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य हा नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, सरकारी उपक्रम, सरकारी मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा तो सेवानिवृत्तीच्या नंतर निवृत्ती वेतन घेतोय, ठीक आहे, आणि तरी त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे, तो काय या ठिकाणी, तर त्याला सुद्धा पैसे 3 नंबर तिसरं कारण आहे, पैसे येणार नाहीत. येणार का नाही बघा. तथापि पुन्हा त्याने तथापि जर 2.5 लाख रुपयापर्यंत त्याचं उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी असतील, स्वयंसेवी संस्थेचे कामगार असतील आणि कंट्रॅक्टिंग कर्मचारी असतील तर ते पात्र ठरतील. आता पात्र कोण याच्यामध्ये? कॉन्ट्रॅक्ट बेसवर कोणतरी काम करतंय पण उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, ते तिथं पात्र आहे. 4 नंबरचं बघा कारण काय महत्वाचं, 4 नंबरचं, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागाच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा बघा दरमहा 1500 रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. म्हणजे कुठली योजना आहे, केंद्राची योजना आहे, राज्याची योजना आहे आणि त्या योजनेचं काय करते ती महिला लाभ घेते, तिला 1500 रुपये मिळतात किंवा त्यापेक्षा जास्त मिळत आहेत, तर या महिला सुद्धा इथं अपात्र ठरतील. त्याच्यानंतर 5 नंबरचं महत्वाचं कारण, ज्याच्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान आमदार, खासदार किंवा माजी खासदार, माजी आमदार यांच्या सदस्य आहेत किंवा त्यांच्या घरातील. आता ते कसं ओळखायचं सदस्य किंवा कुटुंब म्हणजे काय, तुम्हाला अनेक वेळा सांगितलं कुटुंबाची व्याख्या म्हणजे तुमचं रेशन कार्ड. कुटुंब म्हणजे काय, तुमचं रेशन कार्ड जे आहे हे रेशन कार्ड म्हणजे तुमचं कुटुंब. मग त्या रेशन कार्ड मध्ये ज्या काय व्यक्ती असेल, काहीच लाल हिरव्या रंगाचं आहे का तर नाही, कोणाचं आहे का नाही, तर पिवळ्या रंगाचं पिवळं रेशन कार्ड आहे, काहीच केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, ठीक आहे. या महिलांचं उत्पन्न ऑलरेडी कमी आहे म्हणूनच तुम्हाला पिवळा आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड मिळालं. शक्यतो या महिलांचा काही एक प्रॉब्लेम नाहीये, काळजी करू नका. पण तुमच्या घरामध्ये जे काय रेशन कार्ड जेवढे व्यक्ती आहे, ठीक आहे, इकडे पण केशरीमध्ये जेवढे व्यक्ती आहेत त्या व्यक्तीपैकी कोणीतरी या अटीमध्ये बसत असेल तर तुमचा सुद्धा हप्ता बंद केला जाऊ शकतो. कारण खूप मोठ्या प्रमाणात आता प्रॉब्लेम झालाय, अनेक महिलांना आतापर्यंत 11 हप्ता आले पण 12वा हप्ता आलाच नाहीये, त्याचं हे कारण आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य हा सरकार, भारत सरकार म्हणजे केंद्र सरकारचा किंवा राज्य सरकारचा बोर्ड, त्यांचं कॉर्पोरेशन जे आहे उपक्रम आहे त्या उपक्रमाचा अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, सदस्य असेल, संचालक असेल तरही त्याला पैसे त्या लाडक्या बहिणीला येणार नाही. हे तुमचं 6 नंबरचं कारण. त्याच्यानंतर 7 नंबरचं कारण, ज्या महिलांकडे किंवा त्या महिलांच्या कुटुंबाकडे काय आहे, 4 चाकी वाहन आहे, पण कोणतं ट्रॅक्टर वगळून तर कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत असेल तर त्या महिलांना सुद्धा येणार नाही. आता पात्रता जे पाहिलं हे आपण अपात्रतेचे कारण पाहिले. या अपात्रतेच्या कारणामध्ये एवढ्या महिलांना ते पैसे येणार नाही. बघा दिसते का तुम्हाला अपात्रता, इथं मोठ्या याच्यामध्ये दिलंय त्यांनी अपात्रता. या महिला अपात्र आहेत सगळ्या. आता होणार आहे खूप मोठ्या प्रमाणात तुमची पडताळणी चालू आहे, कारण या हप्त्या संदर्भामध्ये महिलांचे खूप प्रश्न आहे. अनेक महिलांना पैसे आले नाहीत, रोज वेगवेगळ्या कमेंट आहे. तर आजपर्यंत असं कधी झालं नाही, जेवढे काही हप्ते आले महिलांना मिळाले, 2 दिवसात 3 दिवसात मिळाले, एवढ्या कमेंट नाहीये, तर एवढं काहीच नाही. तर तुम्ही अधिवेशन चालू तिथं पण बघा अनेक आमदार प्रश्न उपस्थित करताय, आमच्या महिलांना तुम्ही 9 हप्ते दिलेत, 10 हप्ते दिले, बाकीचे हप्ते अचानक बंद केले, अपात्र काय केलं ते पण सांगितलं नाही. आता पात्रतामध्ये जाऊ आपण. पात्रतामध्ये गेलं तर पहिलं नंबर 1 ची पात्रता आहे, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचं आहे. अनेक महिला दुसऱ्या राज्याच्या आहेत तरी फॉर्म भरलाय, पैसे घेत आहेत, त्यांना पैसे येणार नाही. त्यानंतर राज्यातील विवाहित महिला, राज्यातील विधवा महिला, घटस्फोटित परित्यक्त्या आणि निराधार महिला यांचं कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला चालणार आहे, बाकीच्या विवाहित असतील तरी चालत. त्याच्यानंतर किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत, बघा शब्द काय केला याने महत्वाचा आहे, किमान वयाची म्हणजे कमीत कमी तुमचं 21 वर्ष पूर्ण असायला पाहिजे फॉर्म भरण्यासाठी. कमाल म्हणजे जास्तीत जास्त 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत, 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुमचं 65 वर्ष 9 महिने आहे, 10 महिने, 11 महिने आणि 12 महिने म्हणजे 65 पूर्ण झालं की मग तुम्हाला त्या ठिकाणी 1500 रुपये येणार नाही, म्हणजे 65 वर्ष पूर्ण होईपर्यंतच आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्याचं स्वतःचं आधार लिंक असलेलं बँक खातं असावं, ठीक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. एवढं असेल या 4 5 महाराष्ट्र रहिवासी 2 3 4 5 या 5 अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला रेग्युलर पैसे येतील आणि 2025 संपल्याच्या नंतर मगच तुम्हाला 21 रुपये मिळतील. आता एकूण 7 कारण, तुमचे जे 7 कारण या 7 कारणामुळे तुम्हाला पैसे येणार नाहीत आणि या 5 कारणामुळे तुम्हाला पैसे येणार. त्यामुळे आजपर्यंत तुम्हाला पैसे किती आले त्याची कमेंट करा. त्यासोबत कोणत्या महिला आहेत ज्यांना पैसे आले त्यांनी सुद्धा कमेंट करा. आणि तुमचा जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे बघा इथं सुद्धा वरती दिलेला आहे, हे अधिकृतपणे लाडक्या बहीण योजनेची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर आपण अधिकृतपणे आहोत.
हे बघा, इकडे हेल्पलाईन नंबर वरती दिलेला आहे, 181 तुमचा हेल्पलाईन नंबर आहे. बघा, याला मोठं करतो मी जरा. हे बघा, तुमचं लाडकी बहीण योजना आले की इकडे लाडकी, बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हेल्पलाईन नंबर इकडे आहे वरती. हा, हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक 181 दिसतोय. या 181 क्रमांकाला तुम्हाला कॉल करायचा आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते मांडायचे. काय नंबर आहे? 181 181 मराठीमध्ये या नंबरला कॉल करा. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, कारण त्यांना या अटी शर्ती माहिती असणं गरजेचं आहे. आणि पैसे आलेत का कमेंट करा. 12वा हप्ता आलाय का, नसेल आला तर कुठल्या जिल्ह्यात आहे, आतापर्यंत किती आले त्याची सुद्धा कमेंट करा. ठीक आहे, चला थांबतो.